आजकाल गुन्हेगारीच्या घटनेमध्ये सतत वाढ होताना दिसून येत आहे. त्यामुळे सध्याच्या युगामध्ये कोण काय करेल हे आपण सांगू शकत नाही. सध्या चंद्रपूरमधून बापलेकीच्या नात्याला काळीमा फासणारी संतापजनक घटना समोर आली आहे. एक 13 वर्षीय मुलगी शाळेला सुट्टी लागल्याने आश्रमशाळेतून आपल्या घरी परतली होती आणि त्यानंतर बापानेच आपल्या पोटच्या चिमुकलीसोबत असं काही केलं की ते ऐकून तुम्हालाही धक्का बसेल. नक्की काय घडलं पुढे पाहण्याआधी आपल्या M9 Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबायला विसरू नका. चंद्रपूर जिल्ह्यातील नागभीड येथील एका गावात ही घटना घडली आहे. पती पत्नी आणि 2 मुलं राहतात. पोट भरण्याकरता पैसे कमावण्यासाठी या व्यक्तीची पत्नी एप्रिल महिन्यात कामासाठी दुसऱ्या राज्यात गेली होती. याच काळात मुलीच्या शाळेला सुट्टी लागली आणि ती आश्रमशाळेतून घरी परतली. पत्नी घरी नसल्याचा फायदा घेत बापानेच मुलीवर अनेकदा बलात्कार केला. दरम्यान काही दिवसांनी मुलींची शाळा पुन्हा सुरू झाली आणि ती शाळेसाठी परतली. यावेळी शाळेच्या नियमित आरोग्य तपासणीत ही मुलगी 2 महिन्यांची गर्भवती असल्याचं समोर आले आणि एकच खळबळ उडाली. पीडित मुलीची चौकशी केल्यावर हे संपूर्ण प्रकरण समोर आलंय. यानंतर शाळेतील महिला शिक्षिकेच्या तक्रारीवरून नागभीड पोलिसांनी आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करून आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे.